मी म्हणलं होतं बरं का आत्यांना ही भांडे उचलून ठेवा म्हणून, हिथं राहिलं की साबण असाच मुरतोय, सगळं असंच मुरतंय. त्यांना साधं एवढं बी नाही हे करता येत.
करते काय बुवा, हात पाय थर थर कापत्यात. ए काय करते र?
कुठं काय करते, हे भांडे धुवून ठेवते ना जरा.
होय मग ते पन्नास रुपये दे पटकून ये, मला जाऊन ते गावात जायचंय.
हम्म. काय देऊ?
हे असे साबण बिबण ठेवायचं जावा वगळून नाही.
तुमच्या आईने ठेवलेत.
आईने ठेवले तर तो उचलायचे.
मग आता तेच करते.
ते- ते पन्नास रुपये दे पटकून जाऊन दे मला. हा हात पाय काय बुवा कुठं का असाना शिंबूड दे.
ज्ञान शिकवी लोकाला आणि शेंबूड आलं नाकाला. काय म्हणले?
बेवडा आहे म्हणलं, बाहेर नाही.
हो माहितीये. बरं
हा चल आण पन्नास प- पटकुनी दे इकडं.
कुठले पन्नास?
हात पाय हो का माझ्या पोटात कस तरी थरथर कापायला लागले.
आणि तुम्ही काय कामाला जाऊन देऊन जमले काय माझ्याकडे पैसे?
गेल्या आठवड्यात सात दिवस गेलो तर त्यातले आता पाच पावतर पाच दिवसाचे पैसे उडालेत. आणि
अजिबात नाही गडे, तसलं मला सांगू नका अजिबात.
द्यायचे की मी डबो डबो उचकट नको देऊ, मला माहिती आहे ना तू कुठं ठेवते काय होतंय.
अहो माझ्याकडे पैसे नाहीत, मी कुठून सांगू? आ जा तिकडं पळा.
हा आई कुठं आहे?
मला नाही माहिती गडे, तिकडं असते ना तिकडं रानाकडं.
तुझ्याकडे आहे का?
मला काय माहिती आता आहेत का नाहीत. जस काय काम धंदा करून दमायला लागला असा पैसे मागायला येतोय.
चल बरं तू
रुपये.
इकडं जातात काय नाही नका. चल का काना काना
करा. हा गावात काढायला गेलते बाबा.
ते पन्नास रुपये दे बरं पाटकुनी.
ए बाबा माझ्याकडे नाही तर पैसे कुठून देऊ आता?
आज ती म्हणली तुझ्याकडे तर तू म्हणते ना माझ्याकडे नाही तर म्हणजे
हा बायको देईन माझ्याकडे लावून आणि तू ये माझ्याकडे लगेच.
दिला का असलं तर पाटकुनी नको मग.
नाही नाही माझ्याकडे नाही तर पैसे मी कुठून देऊ?
एक
मी हो की गव्हात आणाय गेलते.
बघून दे गावात बघ असते ना तुझ्यापाशी.
जा मग अजून नाही अजून उरस काय ते आणते मग तिकडे.
बघ ना तुझ्यापाशी पैसे.
नाही माझ्याकडे अरे पैसे नाही तर म्हणा, असल्यावर काय द्याय ना वय तुला.
यांचे उचका पाचकच करावं लागेल काहीतरी मग. इथे का नको टाकायचं का? आमच्यापेक्षा तुमची जास्त आयुष आहे. हा विकत असतोय तसं केलं. हा मला पैसे देत नाही तर होय. इथंच काम करीतो मी. थांब एखादं गिऱ्हाईकच आणतो बघतो रानात तवर.
अरे अरे बोल ना, काय म्हणतो?
पुढं चाललात
चाललो इकडं, ही चाललोय रानात.
मग हाय का नाही व्यापार बिपार चालू?
चालू आहे सगळं.
चालू आहे वय.
हा.
काय मला बी घरचे म्हणते तेवढे गाय इकून टाक, मला बी ऐकायची बघायची का?
हा. बघू.
कशी?
पण गाय लय तयार आहे बरं का.
हा,
हा, तिला सकाळ दुपार संध्याकाळ सारखं हिरवं लागत आहे खायला.
माझं काय रे तेव्हा दोन रुपये आले टाकली फुकून.
आ तुमचं काय व्यापाऱ्यांचं काय तवा, ते एक तर शेतकऱ्यालाच द्यायची होती पण तुम्ही बी देता नाही शेतकऱ्यालाच द्या.
नाही, माझ्या शेतकऱ्याला असतं का, मी तसलं उगं काहीतरी नाही करीत.
हा, तुमच्यासारखा बांडगुळ नाही आपलं, काय म्हणतात त्याला, हुशार माणूस नाही कोणी.
हा,
हा हा, कशी बरं काय किल्लार खतरनाक.
गाय बरी का? भारी गाय भारी.
बघा एकदा फिरे बिरे आणून सगळं नीटनाटकं आणि पाटकुनी बघा, गाणीन लात तोंडावर हाय ती बी तोंड वाटोळं करीन तोंडाचं.
नाही, तोंडाला काय होतंय का? असले शंभर चित्र विकले ना आता पण.
हा ना, तुम्हाला नाही ऐकायचे बार
हम्म. अरे दूध दूध नाही का द्यायची का तिची?
मजी.
काश केवढी एवढी शिके का शिडीपेक्षा बाई.
बरं काय निघन ती निघन, जो घेईन त्याच्या नशिबात. तुम्ही या पाहिजे, तुम्हाला तरी काय करायचे मग.
हा हा, बरोबर आहे.
बोला पटकुनी बोला,
तुला किती पाहिजेत?
मला किती पाहिजेत?
हा,
मला काय तंबाखू खायला पाहिजेत होय तवा, दहा पाहिजेत काहीच पाहिजे, मी काय बारीक आहे होय.
मग अरे तसं नाही रे, तुझी काय अपेक्षा आहे? काहीतरी अपेक्षा असेल ना, हजार पाचशे दोन हजार चार हजार वाढून समजा घेतल्यापेक्षा.
आता पंधरा हजार
बारा जातो घेऊन,
रू का
रोख बारा घेऊन जातो. खुटीव पैसे, खुटीव पैसे.
कशावर हातात द्या, खोटी कशाला मांडायच्यात.
अरे खुटीचे दावा सोडताना पैसे म्हणजे खुटीव पैसे.
हा नाही नाही, ते पैसे पटकून इसर पाणी द्या न बघू बाकीचं काय ते.
हा, इसार देतो, सगळं देतो
मग पैसे खुटीवर ठेवून जाऊ, नाही तर कुठं मुठीवर ठेवून जा. आता हजारी खायचं का,
तुला, इसार देतो मी पंधरा वीस मिनिटात पोरांना घेऊन पाठवतो कोणाला तरी. पण अं, पाटकीन जातो मी.
पटकुनी जा मग. हा
पण आधी सांगतो, हे मध मध जमणार नाही. गाय घेतली घेतली, मी तुझ्या दारात दुसऱ्या दुसऱ्या लिखीन लगेच दारात तुझ्या हायतवरच.
मला काय करायचे, मला हजार पाचशे आल्यावर.
हा हा, मग जमन.
हा परत मग मुठीवर खुटीवर ठेवा, जा पटकुनी जा, काय नाही.
काय झालं? काय याचं काय?
काय नाही, ती गाय घ्यायला आलतो,
हा, कुणाची गाय आहे की तू?
घेतली ना,
हा, कुणाची? माझी गाय आहे, त्या गायला हात सुद्धा नाही लावायचा.
हात कशाला लावायचा तिला, दावा सोडून न्या, हात नका लावू, मारी ती
मग पण गरजच नाही अजिबात, मला गाय द्यायची नाही.
इसार घेतलाय.
इसार घेतला मग ती इसार माघारी द्यायचा, माघारी द्यायचा इसार.
माझी बाय काय जी. हा तुझं काय म्हणजे ही काय म्हणतात, माझी बायको वाळून गेली तिला खायला घालू घालू.
हा काय हा हा, नाहीतर बायकोला टाकून टानाकली आणि तो बीला टानाकलाय टाकून.
हा हा जमणार नाही, ठरलंय ना घेऊन जायची.
म्हणण्याचं नाही वजाची वजा वाहू वाहू मी जाम झाले. मला काय सांगायचं नाही.
आता हा ही चिखुल दिसतोय का ती, आता खायला टाकलंय.
होय हा, मला मला सांगायचं नाही, मी गाय तुम देणार नाही.
ही दिसतोय ना चिखुल,
तिकडं तू
अहो का
दिसतोय ना
इसार.
काय लिहू टाकतो, बघा ना कसे कपडे मळलेत पार.
चिखुल, हे आता खायला टाकलंय, कुठं दिसत
हा मळले असते ना, ना मी माझ्या नाही काय मळलं, मी आताच हे केलंय बदलिले तर.
बरं बा.
हा
अहो येवा तुमचा मेळ करा बरं का आधी.
हा बघ
नाही नाही, मी गाय देणार नाही. तपलं तू आणि ती बघून घ्यायची.
मी इसार दिला, मी काय नेणार.
इसार नाही नाही, इसार दिलाय तू, इसाराला कोण आहे? ती आणि तू बघून घ्यायचं. मी गाय देणार नाही, गाय माझी, मी कस काय देणार?
म्या म्या ऐकली ना, माझ्या हिमतीवर सोडून जा, जा घेऊन.
हा तू ने नेची ना, देशील ना गाय,
कोण
रोख पैसे घेतली.
म्हणच ना देशील ना.
हा तुझं डोकं कसं चालत नाही उलसा कभी म्हणण्याचं ना डोकं कसं चालत नाही?
कधी शिन्ना म्हणजे नाही बाबा, मला ऐकायची गाय, मला नाही
हा
केसावर अक्कल बी गेली काय तुझी? घरच्यांना विचारलं पुसलं काय?
गाय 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 पुरतच बोलायचं.
आकाशाचं काय कुणाला विचारा मनाने शहाणपणा करता काही बी.
अरे मग असले उलटे उद्या कोण शिकलेत?
माझे केस संघ जाऊ नाही तर कशा संघ जाऊ, अकल घेतलंय काय मग त्याच्या पुरतच बोलायचं.
गाय घेतली पण आता आता काकू नाही नेऊन दिलं काय करू मी?
हं. काय समज कोण म्हणलं सोड माया, सोड माझ्या दारातून नी तिकडं.
मी नेऊन देणार नाही गाय. हा म्हणणं चल. हा सोड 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 दारात म्हणजे कस काय सोडीन, कस काय सोडीन?
हा
मी सोडणार नाही.
कस काय?
मी गायला तो हात तर लावून बघ.
आजपर्यंत नियम आहे त्या बंडू व्यापाराचा, तुटकी चप्पल जेव्हा पाहायचं ना केलेल्या यावर बेंड होऊन देत नाही. गाय नेणार म्हणजे नेणार.
हा काय आता बेट हल पटकून हल म्हणलं तर असला आधी बघ
मला काय घेणं नाही देणं ना, मी गायला हात लावून देणार नाही. माझी गाय आहे, काय त्याने खायला नाही टाकलं काय नाही. तू कुठे गेलती का या हे करूस तर, व्यवहार करूस तर ह्यो कुठे गेलती?
काय झालं? कसला व्यवहार?
हा अगं दोन होती पण ही गाय ला- हे केलं ना, पर गाय
पाठीमाग धुणं धुते मी.
बघ बघ मारुती तो बिबा मोडीन
लागला नाही खायला. हा मोडू दे माझा, माझा मोडू दे,
लाखाचं बारा हजार.
म्हणजे काय चाललंय आत्या पण?
माझा मोडू दे.
गाय घेतली नाही
गाय गाय ऐकली ह्याला लाज तरी पाहिजे.
ह्यांनी होय.
हा दहा रुपये.
आणि कुणाला विचारून, कुणाला विचारून?
का तू काय माझा नवरा आहे काय तुला विचारायला?
तू काय म्हणजे नवरा आहे का?
हा मग
म्हणजे घरातल्यांचं काय तुम्ही त्याला सांभाळून दमले काय?
नाही तू नवरा आहे काय माझा तुला विचारायला?
हा कधी खायला टाकायचं माहितीये का तुम्ही तुम्हाला?
ही बघ आताच खायला टाकलाय तिला, विचार तिला खोटं
होय,
हा
वाटत असलं तर.
कधीच्या काळी नाही टाकलं की आले लगेच सांगायला.
नाकात बोट घालून बोलायचं नाही.
हा होय, नाकात बोट.
आणि तुला विचारायचं समज येत नाही, तू माझा नवरा नाही, मी तुझा नवरा आहे.
होय होय, असतान
हम्म
आणि सोड रे.
नवरा नवऱ्याच
हा सोड रे, हात नाही लावायचा, हात लावायचा नाही.
विचार घेतलाय मालकाने.
मग ते आणतो तिकडे गायाला गाया लावायचे, मी हात लावून देणार नाही गायला.
ई सार बुडाला, ई सार बुडाला, ई सार बुडाला म्हणून सोडायची असली तर सोड मग, आणि न्यायची असली तर नाही.
काय हा तुझा इसार बुडला म्हणून तू नीट घरी नाही जायचं, नाही तर ते आणि तू बघून घ्यायचं.
अजिबात नाही, आम्ही हात लावून देणार नाही. तुम्हाला माहितीये ते मरणाचं बेवडं माणूस आणि त्याच्या संग व्यवहार करता का तुम्ही?
हे रोज
मग आता त्याची
म्हणजे
दारू पिऊ पिऊ झेर झालंय.
गाय मी काय करू त्याला?
हा
दोन मिनिटं काय म्हणली तू?
हा बेवडा बेवडा पन्नास
बेवडच नाही तर काय?
थांब, तू कालवा करू नको,
रुपयासाठी झुरत होते सकाळी.
हा कालवा नको करू माझी
तू कालवा करू नको. बेवडा माणूस आणि ते म्हणजे मला किंमत नाही काय म्हणजे?
म्हणजे काय, म्हणजे किंमत आहे का नाही?
हा नाही नाही बेवडा आहे म्हणून मला किंमत नाही काय?
म्हणजे अहो किंमतच नाही, कसली तुमची किंमत?
हा किंमत आहे.
हा दाखवा बरं तुम्ही ठोका हाणच बरं.
तोंडात बोट ठोका टाकीन. हा ए
ए तुमचा वाद बाजूला राहून द्या, ती गायचं काय तिच्या सांगा.
ओ ए बघा, तुम्हाला गोडी सांगते, ही गाय आम्ही सांभाळायला का? ही गाय ह्याने काय माणसाने घेऊन देऊन दमला काय?
ए, ही गाय आणि ती गाय, ह्यो माणूस आणि तो माणूस.
हा अजिबात नाही.
तुला सांगते बरं का, तुझ्या लाडामुळे आता आरू तुला सुद्धा बोलायला लागली, मी कंबार मोडीन.
लाडा नाही नाही लाडामुळे ना तिचा बरोबर आहे, तिचा चुकीच नाही, मला बोलायलाच येत नाही तिला. कस काय ती काम करू लागती दाना दाना तुझ्यावानी बेवड्या हिंडत तर नाही.
उद्या याला गावात बांधून पैसे घेतो याच्याकडून हजार रुपये इशारा ठरलेला आहे, दोन हजार रुपये घेणार मी.
काही करा तुम्ही.
होय
काय
हो
मोकारचे मोकार तुम्ही माणसाची करता काय किंमत करता काय? आजपर्यंत एक बी असं व्यवहार नाही झाला माझा.
आर हाल का तू एकटाच आहेस काय?
तुटकी चप्पल पायात व्यापाऱ्याची खुनी ती. हा
नाही नाही तू एकटाच आहेस काय? या गाडी गायवर कमीत कमी तीन महिने झाले दारू पितोय मी, ह्याला त्याला विचार घेऊन.
अरे तुला लाज कशी नाही बिन लाजिया?
हा काय
हा खुशाल तीन महिने झाले दारू पितो.
हलवा हलवा माझ्या दारातून हे सगळं
हा हम्म
हम्म दारातून हलवा.
हलवा बाजूला हलवा.
हालेन ना हालेन ना, मी कष्ट करून हे घर बांधलेले, नखरे करायचे नाही जास्त, लगेच चालतं व्हायचं तिकडं,
मग हा कुठं?
पन्नास
जायचं कुणीकडे बी.
ए चल रे.
रुपयासाठी सकाळी झोपीत मला कोण चल?
हा काय गरज ना तिला तर नाही
हा
हा
जाऊन देणार, तू एकटं निघायचं.
आय, तुमच्या जीवावर मी यायला रिकामी आहे. हा
अरे फकड्या बादर ऊस तोडीन.
हा माहिती माहिती माहिती.
हा जा.
अरे ही गळ्यातलं सुद्धा ठेवणार नाही, भूताची खाणं हे जी.
कुणाचे असून दे तुला माहित मग
हा असू दे काय, लगेच चालतं व्हायचं, चल निघ.
नाही जात.
नाही जात माझी.
हा
हे काय असलं येतोय ह्यांचं मला माहिती आहे किती खेळवणं करतात माणसाचं ती.
हा. काय?
हो. हे काय
दे द्यायचं माग
आता ते गहू कशाला चालेल आता?
आत्या तुम्ही ते हातातलं घ्या
माघारी द्यायचं ते.
ते काही बी कसं काय बी कसं करताय?
इकते आणि ह्यांचा काय भरोसा आहे? हा हा
अरे तू ना तू गोळा उठून मारणार आहेस माझा तळतळाट घेतीस.
हा जरा बाईची तरी जात बरी, असं बाईच्या वरचे नखरे करतात.
हा. तू हो घरात हो, हिला घराच्या बाहेर निघू देऊ नको, नाही तर मी
हा.
हा, नाही निघून द्यायची नाही.
मारून टाकीन याच्यात.
हा टाकीशील ना.
हा.
तुम्हाला सोडा सात सोडल्यावर का?
अरे तुला मुंगे मारा आरवे नाही, हा, बायको माराय निघाला, तुझ्या हाय का अंगात जीव?
हा असंच पाहिजे.
ती पन्नास रुपये दे ना, नाही तर मी हाणू हाणू देणार तुझ्या पुढं.
हो, आलं बघा फिरू फिरू पन्नास रुपयावर. हा आणि म्हणा की किंमत नाही का मला किंमत? पन्नास रुपये आहे का खिशामध्ये तुम्हाला किंमत द्यायला?
तुम्ही माझ्या लय चाळवण्या लावल्यात ना.
हा चाळावण्या लावल्या काय कशाच्या नाही चाळावण्या लावल्या.
हा जा तिकडे पळा.
गप बस उग, दहा रुपयासाठी मरायला लागले.
मी आणले मी आणलेले तीन पत्र मी विकून टाकीन.
हा
हा,
हा आले
टाकीशील ना.
चाललो मी.
हा जा निघ निघ चल.
पत्र्यावर, जा तिकडे. चला त्या घरात, ह्यांच्या कुठं नादी लागता.
हा माहिती मला लय शहाणा आहे त्यो. आते लास लागते ना ह्याच्या काय नादी लागून ह्याचा काय बिनभरोशी काम आहे.
कपाटाला कुलप लावा नाही जाते पैसे.